सोलापूरचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह रजपूत यांची सीबीआयचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीने त्यांची कार्यकक्षा वाढली असून आता ते देशातील विविध महत्त्वाच्या खटल्यात अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करण्यात आहे. सोलापूर कोर्टामध्ये 90 जणांना जन्मठेप आणि दोघांना फासापर्यंत पोचून संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारामध्ये कायद्याचा धाक निर्माण करणारे सोलापूरचे जिल्हा प्रमुख सरकारी वकील प्रदीपसिंह रजपूत यांना सीआयडी तर्फे सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचं त्यांना सोमवारी भारत सरकारच्या कायदा मंत्रालयाकडून नियुक्तीपत्र प्राप्त झालं असून सोलापूर जिल्हा न्यायालयात त्यांनी केलेली विशेष उल्लेखनीय कामगिरी याची दखल भारत सरकारकडून घेतली आहे. 1996 पासून त्यांनी वकील म्हणून सेवा देण्यास सुरुवात केली. 2.5 वर्ष सहाय्यक सरकारी वकील तर गेल्या 5.5 वर्षापासून ते प्रमुख जिल्हा सरकारी वकील पदी कार्यरत आहेत. त्यांच्या या कारकिर्दीत अनेक लहान मोठे खटले अवघ्या काही दिवसात चालवून कमी वेळेत अनेकांना शिक्षेपर्यंत त्यांनी पोहोचवले आहेत व त्यांनी न्याय लोकांना मिळवून दिला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल समाजातून त्यांचं कौतुक होत आहे व त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार. नुकतंच भारत सरकार यांच्या वतीनं सीबीआयचं विशेष सरकारी वकील म्हणून काम करण्याचे नियुक्तीचं पत्र भारत सरकारच्या वतीनं मिळालेलं आहे. सध्या जिल्हा सरकारी वकील म्हणून सोलापुरात कार्यरत आहे. हे काम सांभाळतच सीबीआयचं देखील काम करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळं एक आतापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या वतीने काम करून समाजातील गोरगरिबांना, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देत होतो आणि आता देशाच्या पातळीवर या ठिकाणी जे सीबीआयचे खटले असतील ते खटले चालवण्याचा योग या ठिकाणी मला परमेश्वरानं प्राप्त करून दिलेला आहे. निश्चितच या संधीचं मी सोनं करून गोरगरिबांना, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि यानिमित्त मी सर्व तमाम जनतेचा आभार देखील व्यक्त करतो, परमेश्वराचे देखील आभार व्यक्त करतो की मला एवढं मोठं पदावर काम करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. धन्यवाद.
साहेब, सोलापूर शहरामध्ये अनेक वकिलांचं म्हणणं असं आहे किंवा जनतेमध्ये असा विषय आहे की रजपूत साहेबांनी सोलापूर शहरामध्ये आतापर्यंत 90 लोकांना जन्मठेप आणि 2 लोकांना फाशी शिक्षा, हे जो प्रामाणिकपणाचा फळ हा तुम्हाला मिळाला असं समाधान वाटतं का?
हो, खूप समाधान आहे, मानसिक समाधान आहे की आतापर्यंत जे सराईत गुन्हेगार होते त्या गुन्हेगारांना आपण जास्तीत जास्त शिक्षा लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये हे 90 लोकांना जन्मठेप लावण्यात आपल्याला यश मिळालं आणि 2 लोकांना फाशीची शिक्षा लावलेली आहे. गोरगरिबांचे आशीर्वाद आणि आपला प्रामाणिकपणा आणि आईवडिलांचे आशीर्वाद ही माझ्या यशाची पहिली पायरी.
जनतेमध्ये सोलापूर शहरामध्ये कालपासून एक चर्चेचा विषय झाला की महाराष्ट्रामध्ये जसं उज्ज्वल निकम यांनी नाव कमवलेलं आहे, पण आपल्या सोलापूरचे एक लाडका सुपुत्र म्हणून की अनेक लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिला, पण आपली पुढे जाण्याची इच्छा आहे का?
हो, सरकारने मला जशी जशी संधी या न्यायदानाच्या कामात उपलब्ध करून दिली जाईल त्या पद्धतीनं मी माझे सर्वतोपरी प्रयत्न करून जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार.
सोलापूर Lokdarshan चॅनलच्या वतीने आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी भरपूर खूप खूप शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.